होता. फाळणी झाली, परंतु आमच्या बाबदाद्यांनी जिनाचं ऐकलं नाही. रेल्वे रुळी खुली करण्यात आली, पण आमचे बापदादे गेले नाही, इथंच थांबले. आणि आज आमच्यावर साशंक नजरा रोवलेल्या आहेत.
बरोबर. वा वा.
शरीफ होके भी इज्जत गंवानी पड़ती है, कदम कदम यहाँ जिल्लत उठानी पड़ती है और जन्म जन्म से मैं हिंदुस्तानी हूँ, लेकिन मुसलमान होने की कीमत चुकानी पड़ती है, मुसलमान होने की कीमत चुकानी पड़ती है. मसुदा समिती, साऱ्या गोष्टी बोलल्या जातात, परंतु एक गोष्ट, रेल्वे रुळी खुली झाल्यानंतर जी पाकिस्तानामध्ये जी मंडळी गेली, तिथे अन्सार मोहाजीर, म्हणजे अन्सार आणि इथून जे गेलेले ते मोहाजीर. लखनौतून, दिल्लीतून उर्दू तिकडे गेली, ती बलोच, पंजाबी, सिंधी यांच्या बोकांडी बसवल्या गेली. या संपूर्ण लढाईमध्ये जिना आणि पाकिस्तान जिंकले, मुसलमान आणि उर्दू हरली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये याच्यावर भाष्य केलं जात नाही, कारण बुरी नजरों से देखा जा रहा है, मेरा ईमान परखा जा रहा है, मेरे पुरखे वतन पे मिट चुके हैं, मुझे गद्दार समझा जा रहा है, मुझे गद्दार समझा जा रहा है. अशा या पूर्ण परिसंवादामध्ये मी पाहत असताना एकही वाक्य ते फाळणीपर्यंत यायचे. फाळणी झाली, परंतु फाळणीच्या नंतर जर मुठभर किडे जर पोताभर गव्हाचा खराबा करत असतील, तर त्या मुठभर किड्यांना वेठीस धरा, पोताभर गव्हाला नाही. इथं पोताभर गहू वेठीस धरण्याचं काम सुरू आहे. अशीच एक कविता इथं वाचण्याचं धाडस यासाठी करतोय की यानंतरच्या परिसंवादामध्ये फाळणीनंतरच्या मुसलमानाची अवस्था या संविधानाच्या भाडमायेखाली ते समजा उद्धृत जर झालं तर याचा खूप आनंद मला होईल. आणि सालार साहेब असताना देखील त्या ठिकाणी तो मुद्दा कसा मिस होता हा, कारण ही गोष्ट फार महत्वाची आहे. कवितेचं नाव मी सादर करतोय आणि ही कविता या ठिकाणी सादर करण्याचं धारिष्ट यासाठी करतोय, कुठेही वाचली नाही, परंतु या ठिकाणी हे जे विचारपीठ आहे, शब्दपीठ आहे, इथं वाचली गेलीच पाहिजे. मी ही कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे मुसलमानांच्या मुसक्या बांधताना. आम्ही पंक्चर काढणारे, रेगड्या ओढणारे, आम्ही पंक्चर काढणारे, रेगड्या ओढणारे, फाटकी तुटकी खेटर जमा करणारे, वरातीत उजेड वाहणारे, एसटीच्या टपावर मानेचा मणका मोडेल एवढे ओझे टाकणारे हमाल, रसवंती समोरील पाचाटासारखे पडून आहोत सालोसाल. 5 वर्षांनी काढला जातो आमच्यातला रस, रस काढण्याच्या पिढ्यानपिढ्याच्या कथा सुरस. सलीम, कलीम, अझीम, सत्तार, गफ्फार नाव उच्चारताच पोलिसांची बदलणारी देहबोली. सलीम, कलीम, अझीम, सत्तार, गफ्फार नाव उच्चारताच पोलिसांची बदलणारी देहबोली, खुलेआम शेलक्या भाषेचा वापर, आमच्या माथ्यावर फोडले जाते न केलेल्या चुकांचे खापर. छळवणूक पावलो पावली अडवणूक, छळवणूक पावलो पावली अडवणूक, शिव्यांची लाखोली वाहताना सुकावणारा जात्यंध मधला परंपरागत द्वेष.
छळवणूक, पावलोपावली अडवणूक, शिव्यांची लाखोली वाहताना सुखावणारा जात्यांमधला परंपरागत द्वेष, इज्जतीचे धिंडवडे निघतात गल्लोगल्ली, प्रत्येक ठिकाणी वागणूक सारखी, गावगाड्यापासून तर थेट दिल्ली. छळवणूक, पावलोपावली अडवणूक, शिव्यांची लाखोली वाहताना सुखावणारा जात्यंधमधला परंपरागत द्वेष, इज्जतीचे धिंडवडे निघताना गल्लोगल्ली, प्रत्येक ठिकाणी वागणूक सारखी, गावगाड्यापासून तर थेट दिल्ली. नावांचे तर सोडा, रंगावरूनही छळले जातो आम्ही. नावांचे तर सोडा, रंगावरूनही छळले जातो आम्ही. दिसली हिरव्या झेंड्याची गाडी की पोलिसांच्या भुवया उंचावतात. की दिसली हिरव्या रंगाची गाडी, हिरव्या ध्वजाची गाडी की पोलिसांच्या भुवया उंचावतात. टोप्या दाढ्यांवर साशंक नजरा रोवलेल्या, जुलुसात उरुसात झाडा झडती, अट्टल गुन्हेगारासारखी ठरलेली, आमच्यासाठी खाकी वर्दीची माया सरलेली. दैनंदिनीच्या पायात धास्तीचा कोलदांडा, रात्री 10च्या आत सभा समारंभ बंद करण्याची सक्ती, दुसरीकडे मनसोक्त उधानते, नियम नियमावली निर्बंध पायदळी तुडवणारी भक्ती.
क्या बात है!
संदलचा उंट नटला, संदलचा उंट नटला, कव्वाल कव्वाली वदला, ईदेसाठी मोहल्ले सजायला लागले, मोहरमचे नगारे वाजायला लागले की शंका कुशंकांचे नाक सळसळायला लागतात, संशयाचे किडे वळवळायला लागतात. आनंदाच्या क्षणांवरही धास्तीची घारीसारखी पाळत, आनंदाच्या क्षणांवरही धास्तीची घारीसारखी पाळत, रसातळाला गेला आता उत्साह सणांमधला, रसातळाला गेला आता उत्साह सणांमधला परंपरागत. मान्य आहे, मान्य आहेत काही आमच्यात तर काही तुमच्यात वांगी सडकी.
क्या बात है!
मान्य आहेत काही आमच्यात तर काही तुमच्यात वांगी सडकी. एकात्मतेची फोडणी देताना कशाला रेटतात भूतकाळातली कारणे रडकी. फाळणीच्या नावावर दोन देशात रेघ ओढणारे आम्ही मानत नाही ते आमचे. फाळणीच्या नावावर दोन देशात रेघ ओढणारे आम्ही मानत नाहीत आमचे. आमचे बापदादे नव्हते घरफोड्या जिनाचे चमचे. पारतंत्र्याचा काळोख सरल्यावर, रेल्वे रुळी खुली झाल्यावर सरसावली नाहीत निष्ठावंतांची पावले परक्या भूमीकडे. पुढ्यात पाचटासारखे जिने, प्रतारणांचा ढीग कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस होत आहेत त्यात वाढ. पुढ्यात पाचटासारखे जिने, प्रतारणांचा ढीग कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस होत आहेत त्यात वाढ. एक दिवस उकरड्यावर विसावणे अटळ. या विशाल देशाची आम्ही अडचण, या सहिष्णू देशातली अडगळ. पात्रात येऊन पडतोय प्रतिशोधाचा खकाना. तिकडे जाणाऱ्यांचेही झाले वाटोळे. लाटणाऱ्यांनी लाटली सत्तेची खीर, ठरले काही अन्सार तर काही मुहाजीर.
नकारांचं पाणी नाकापर्यंत येऊन थडकलंय, नकारांचं पाणी नाकापर्यंत येऊन थडकलंय, जीव घेतल्याशिवाय राहणार नाही प्राण कंठाशी आणणाऱ्या आचक्या. नकाराचं पाणी नाकापर्यंत येऊन थडकलंय, जीव घेतल्याशिवाय राहणार नाही प्राण कंठाशी आणणाऱ्या आचक्या. गैरसमजाच्या दोऱ्या सोडा सैल, कुठवर बांधता मुसलमानांच्या मुसक्या. गैरसमजाच्या दोऱ्या सोडा सैल, कुठवर बांधतात मुसलमानांच्या मुसक्या. कविता या ठिकाणी सादर करण्याचं धारिष्ट यासाठी करतोय, कुठेही वाचली नाही, परंतु या ठिकाणी जे विचारपीठ आहे, शब्दपीठ आहे, इथं वाचली गेलीच पाहिजे. मी ही कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे मुसलमानांच्या मुसक्या बांधताना. आम्ही पंक्चर काढणारे, रेगड्या ओढणारे, आम्ही पंक्चर काढणारे, रेगड्या ओढणारे, फाटकी तुटकी खेटर जमा करणारे, वरातीत उजेड वाहणारे, एसटीच्या टपावर मानेचा मणका मोडेल एवढे ओझे टाकणारे हमाल, रसवंती समोरील पाचाटासारखे पडून आहोत सालोसाल. 5 वर्षांनी काढला जातो आमच्यातला रस, रस काढण्याच्या पिढ्यानपिढ्याच्या कथा सुरस. सलीम, कलीम, अझीम, सत्तार, गफ्फार नाव उच्चारताच पोलिसांची बदलणारी देहबोली. सलीम, कलीम, अझीम, सत्तार, गफ्फार नाव उच्चारताच पोलिसांची बदलणारी देहबोली. खुलेआम शेलक्या भाषेचा वापर, आमच्या माथ्यावर फोडले जाते न केलेल्या चुकांचे खापर. छळवणूक पावलोपावली अडवणूक, छळवणूक पावलोपावली अडवणूक, शिव्यांची लाखोली वाहताना सुकावणारा जात्यंध मधला परंपरागत द्वेष. छळवणूक पावलोपावली अडवणूक, शिव्यांची लाखोली वाहताना सुकावणारा जात्यांमधला परंपरागत द्वेष. इज्जतीचे धिंडवडे निघतात गल्लो गल्ली, प्रत्येक ठिकाणी वागणूक सारखी, गावगाड्यापासून तर थेट दिल्ली. छळवणूक पावलोपावली अडवणूक, शिव्यांची लाखोली वाहताना सुकावणारा जात्यंध मधला परंपरागत द्वेष. इज्जतीचे धिंडवडे निघताना गल्लोगल्ली, प्रत्येक ठिकाणी वागणूक सारखी, गावगाड्यापासून तर थेट दिल्ली. नावांचे तर सोडा, रंगावरूनही छळले जातो आम्ही. नावांचे तर सोडा, रंगावरूनही छळले जातो आम्ही. दिसली हिरव्या झेंड्याची गाडी की पोलिसांच्या भुवया उंचावतात. की दिसली हिरव्या रंगाची गाडी, हिरव्या ध्वजाची गाडी की पोलिसांच्या भुवया उंचावतात. टोप्या दाढ्यांवर साशंक नजरा रोवलेल्या, जुलुसात उरुसात झाडाझडती, अट्टल गुन्हेगारासारखी ठरलेली, आमच्यासाठी खाकी वर्दीची माया सरलेली. दैनंदिनीच्या पायात धास्तीचा कोलदांडा, रात्री 10च्या आत सभा समारंभ बंद करण्याची सक्ती, दुसरीकडे मनसोक्त उधानते, नियम नियमावली, निर्बंध पायदळी तुडवणारी भक्ती. संदलचा उंट नटला, संदलचा उंट नटला, कव्वाल कव्वाली वदला, ईदेसाठी मोहल्ले सजायला लागले, मोहरमचे नगारे वाजायला लागले की शंका कुशंकांचे नाग सळसळायला लागतात, संशयाचे किडे वळवळायला लागतात. आनंदाच्या क्षणांवरही धास्तीची घारीसारखी पाळत, आनंदाच्या क्षणांवरही धास्तीची घारीसारखी पाळत, रसातळाला गेला आता उत्साह सणांमधला, रसातळाला गेला आता उत्साह सणांमधला परंपरागत. मान्य आहे, मान्य आहेत काही आमच्यात तर काही तुमच्यात वांगी सडकी. मान्य आहेत काही आमच्यात तर काही तुमच्यात वांगी सडकी. एकात्मतेची फळणी देताना कशाला रेटतात भूतकाळातली कारणे रडकी. फाळणीच्या नावावर दोन देशात रेघ ओढणारे आम्ही मानत नाही ते आमचे. फाळणीच्या नावावर दोन देशात रेघ ओढणारे आम्ही मानत नाहीत आमचे. आमचे बाप दादे नव्हते घरफोड्या जिनाचे चमचे. पारतंत्र्याचा काळोख सरल्यावर, रेल्वे रुळी खुली झाल्यावर सरसावी नाहीत निष्ठावंतांची पावले परक्या भूमीकडे. पुण्यात पाचटासारखे जिने, बर्तनांचा ढीग कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस होत आहे त्यात वाढ. पुण्यात पाचटासारखे जिने, बर्तनांचा ढीग कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस होत आहे त्यात वाढ. एक दिवस उकरड्यावर विसावणे अटळ. या विशाल देशाची आम्ही अडचण, या सहिष्णू देशातली अडगळ. पात्रात येऊन पडतोय प्रतिशोधाचा खकाना. तिकडे जाणाऱ्यांचेही झाले वाटोळे. लाटणाऱ्यांनी लाटली सत्तेची खीर. ठरले काही अन्सार तर काही मुहाजीर. नकारांचं पाणी नाकापर्यंत येऊन थडकलंय. नकारांचं पाणी नाकापर्यंत येऊन थडकलंय. जीव घेतल्याशिवाय राहणार नाही प्राण कंठाशी आणणाऱ्या आचक्या. नकाराचं पाणी नाकापर्यंत येऊन थडकलंय. जीव घेतल्याशिवाय राहणार नाही प्राण कंठाशी आणणाऱ्या आचक्या. गैरसमजाच्या दोऱ्या सोडा सैल, कुठवर बांधता मुसलमानांच्या मुसक्या. गैरसमजाच्या दोऱ्या सोडा सैल, कुठवर बांधतात मुसलमानांच्या मुसक्या.